ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, विशेषतः नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती जेव्हा संपन्न झाली तेव्हा सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याचं धोरण ठरलं आणि एवढ्या मोठ्या विशाल देशात, ज्याच्यात 8,000 शहरं आहेत, 6 लाख खेडी आहेत, 140 कोटी लोकसंख्या आहे, या एवढ्या विशाल देशाचं लोकप्रतिनिधित्व केवळ 4250 आमदार आणि 750 खासदार हे केवळ 5,000 लोक करू शकणार नाही, तर सत्ता विकेंद्रित करायची आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिप सदस्य, जिप पदाधिकारी, नगरसेवक आणि शहराचे अध्यक्ष अशी विपुल परिस्थिती, विपुल मात्रेमध्ये सत्ताही विकेंद्रित करायची आणि संविधानाच्या अनुसूची 11 नुसार एकूण 28 विषय हे ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थेला आणि 12व्या अनुसूचीनुसार 18 विषय हे नगर एकायांना द्यायचे, हे विधेयक पारित झालं आणि 24 एप्रिल 1993ला आपण पंचायत राज प्रणाली स्वीकारली. सूत्र होतं सत्ता विकेंद्रीकरण. विधानसभा, लोकसभा या जशा सार्वभौम सभागृह आहेत त्याच पद्धतीने ग्रामसभा या थेट स्वरूपामध्ये एक अधिकचं एक सभागृह आपल्याला मिळालं आणि रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रसी आणि पार्टिसिपेटरी डेमोक्रसी या दोन्ही देण्याचा एक चांगला निर्णय हा महात्मा गांधी आणि राजीव गांधी यांच्या स्वप्नात साकार झाला. कारण महात्मा गांधींचं स्वप्न ग्रामस्वराज्याचं होतं आणि राजीव गांधी हे देखील सत्तेतील दलाल जर नष्ट करायचे असतील तर स्थानिक स्वराज्य संस्था बळकट केली पाहिजे, सत्ता विकेंद्रीकरण झाली पाहिजे, सूत्र मांडलं. या दोघांनाही हुतात्म्य पत्करावं लागलं आणि त्यांच्या पश्चात हा निर्णय झाला. आणि गेल्या अनेक वर्षांपासून, म्हणजे सुमारे 32 वर्षांपासून आपण स्थानिक स्वराज्य संस्था लागू केल्या. त्यातली एकूण 6 चक्र फिरली देखील, 6 वेळेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 30 वर्ष झाल्या देखील, मात्र मोठ्या काळापासून निवडणुका थांबलेल्या आहेत, त्याचा अर्थ काय तर सगळी सत्ता जी आहे ती केंद्रित हवी आहे. देश पातळीवर सगळीच्या सगळी सत्ता ही पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना हवी आहे. मंत्रिमंडळातील 10 सदस्यांची नावं सांगा केंद्रीय, तर आपल्याला सांगता येत नाही. अशी केंद्रित स्वरूपाची पद्धत ही देशात लागू आहे आणि महाराष्ट्रात सगळीच्या सगळी सत्ता आहे ही मुख्यमंत्र्यांना त्यांच्या जॅकेटच्या खिशात ही सर्व सत्ता हवी आहे आणि करिता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे होऊ देत नाही. राज्याचं सर्व कारभार प्रशासन सरकार म्हणून एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, केवळ 3 लोकच त्या ठिकाणी हे प्रशासन चालवत आहेत, सत्ता चालवत आहेत. आता पालकमंत्र्यांना काय द्यावं, पालकमंत्री अस्वस्थ होतील म्हणून जहागिरी वाटल्यासारखं पालकमंत्रीपद खिरापत हे वाटल्या गेलं आणि त्यांनी त्या जिल्ह्यात जा आणि DPTCचा निधी असेल, जिल्ह्यातला कारभार असेल, काय असेल नसेल, गोरे पांढरे काळे पांढरे जे काही धंदे असतील त्याचे काय करायचं ते करा, असं करून एक वेगळा ढाचा, एक लुटारूंचं एक रचना ही निर्माण केलेली आहे. आणि या संदर्भामध्ये काँग्रेस पक्ष हा या सर्व लढाई आता लोकांच्या सोबत जाऊन या लढण्याच्या अनुषंगानं प्रयत्नशील आहे. आज अकोला या ठिकाणी आलो असताना ही परिस्थिती त्यांच्या निदर्शनास आणून देत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेत आगामी काळात अकोला शहरात हा सर्वोत्कृष्ट रूपाचा आमचा परफॉर्मन्स राहिला पाहिजे, या अनुषंगानं कार्यकर्त्यांना या विषयावर चिंतन आणि एक संदेश देण्यात आला. सोबतच शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नसणे, तुरीचं पीक शेतात जेव्हा होतं, फुलाव जेव्हा आली, जेव्हा सोंगाची व्यवस्था सुरू झाली तेव्हाच कांडला पोर्टमध्ये मोठे मोठे जहाज हे तुरीचे आयात केले आणि परिणाम सुरुवात 12,000ची तूर ही एका झटक्यात पाडण्याचं पाप हे जाणून बुजून केंद्र सरकारने केलंय. कापसाची तीच परिस्थिती आहे, सोयाबीनची तीच परिस्थिती आहे आणि शेतमालाला दीडपट भाव देऊ म्हणणारं जे सरकार आहे हे शेतकऱ्याचं कंबरडं मोडत आहे. याच्या संदर्भात 3 मार्चला आम्ही देशभरा महाराष्ट्रभरामध्ये याकरता आंदोलनही केले होते आणि हा या धर्तीवर आगामी काळात आम्ही लढा पुकारणार आहोत. अतिवृष्टीचे मान्सूनमध्ये जे पैसे होते ते मिळाले नाही, त्यानंतर पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, आता गारपीट ज्या भागात झाली त्याचेही पैसे मिळाले नाही. त्यामुळे सरकार जे आहे त्यांनी ठेकेदाराचे पैसे थांबवून ठेवले, शेतकऱ्यांचे पैसे थांबवून ठेवले, लाडक्या बहिणीचे पैसे थांबवून ठेवले, एसटीच्या कर्मचाऱ्यांचे पगार करायला यांना पैसे नाहीत. एवढी दिवाळखोरी या सरकारची जी झाली आहे, या दिवाळखोरीतून त्यांनी केंद्रात जावं, त्यांची खरंच पत असेल पंतप्रधान मोदींचं नावचा जप हे सातत्याने हे महाराष्ट्र सरकार करत असतं. या 3 ट्रिपल इंजिन सरकारने त्या ठिकाणी जावं आणि महाराष्ट्राचा एक विशेष विशेष पॅकेज आणून शेतकऱ्याची कर्जमाफी असेल ती कर्जमाफी करावी, आर्थिक विस्कटलेली गडी दुरुस्त करावी आणि केंद्र सरकारला महाराष्ट्रातला हवालदिल जो शेतकरी आहे त्या हवालदिल शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्यांनी ध्यान आकर्षण करावं, ही सातत्याने आमची असणारी मागणी आहे. पुरता गव्हर्नन्स पूर्ण बिघडलेला आहे. अवैध व्यवसायांनी महाराष्ट्रात कळस गाठलेला आहे. वरलीचे दुकानं, दारूचे चप्पे, गांजे, किंबहुना आता जो या गुजरातच्या कांडला पोर्टवर मोठ्या प्रमाणावर ब्राऊन शुगर येत आहे, गर्द येत आहे, त्या ठिकाणचे अंमली पदार्थ येत आहे, त्याला त्याचं कनेक्शन हे महाराष्ट्राशी हे आता जोडल्या जात आहे. आणि या महाराष्ट्रामधला या अंमली पदार्थांच्या विळख्यामध्ये फसवण्याचं एक कारस्थान हे सुरू आहे. आणि पोलीस ही कुठलीही लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती नाही, मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे, नंबर 2चे धंदे सुरू आहेत. आणि महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत या मुख्यमंत्र्यांकडेच गृह खातं आहे. अकोला तर या सगळ्या गोष्टींचा अधिक या सगळ्या गोष्टी बोकाळलेल्या आहेत, हे निदर्शनास आणून देऊन देखील ते थांबत नाही. यामध्ये थेट गृह मंत्रालय आणि गृहमंत्र्यांचे हात ओले आहेत, हा आमचा आरोप आहे. आणि हा आरोप केवळ आरोपापुरता मर्यादित नसून महाराष्ट्राला पूर्णवेळ गृहमंत्री नसणे आणि परिणामस्वरूप अत्यंत भयंकर अशा घटना या सर्वदूर घडत आहेत. या संदर्भात आम्ही याचा निषेध करतो. स्थानिक मुद्द्याच्या संदर्भात आमदार व शहर अध्यक्षांनी या ठिकाणी जो भूमिगत गटारांचा विषय आहे, ती भूमिगत गटारं आणि त्या पाठोपाठ गटारांचं काम झाल्यानंतर तिथे रस्त्यांचं दुबार बांधणी, दुबार कॉन्क्रिटीकरण करण्याच्या अनुषंगानं जो आवाज उठवला आहे तो पण त्याच्याकडेही शासनाचं दुर्लक्ष आहे. बाजूला एक पाईप टाकावा जेणेकरून पुन्हा पुन्हा रस्ते खोदावं लागणार नाही, एवढं नियोजन स्थानिक आमदारांच्या वतीनं जे करण्याचा शासनाला दिलेला जो प्रस्ताव आहे तो देखील तात्काळ स्वरूपात मंजूर व्हावा. ही सर्व आजचे आमचे प्रासंगिक मुद्दे आहेत. बेरोजगारांच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणावर बेरोजगारांची संख्या वाढती आहे. प्रतिवर्षी 2 कोटी नोकरी देऊ म्हणणारं सरकार 11 वर्ष झालेले आहे. एव्हाना 22 कोटी नोकऱ्या त्यांनी द्यायला पाहिजे होत्या, मात्र रोजगार नाहीत. सगळ्यांना घरं देऊ म्हटले ते अद्याप घरही नाहीत. हा सर्व अनागोंदी कारभार देशात हा सुरू आहे. सरते शेवटी निवेदनामध्ये या महानगरमध्ये सरकार हे स्थानिक स्वराज्य संस्थेला, महानगरपालिकेला वेठीस धरून सामान्य माणसाच्या खिशातले कसे पैसे काढून घेते याचं एक उदाहरण आहे. देश पातळीवर पेट्रोल आणि डिझेल, क्रूड ऑइलचे भाव पडत आहेत, मात्र पेट्रोलवरचा टॅक्स जो आहे तो वाढवला जातोय. 35 रुपये अबकारी कर एका लिटरवर, 18 रुपये रोड टॅक्स, 2 रुपये ते 4.5 रुपये हा शेतकरी सेस, एवढ्या प्रचंड प्रमाणावर हा पैसा सरकार आपले खिसे भरण्याकरता हा वापरत आहे. वास्तविक आता 1 रुपया टॅक्स हा काँग्रेसच्या काळात होता, रोड टॅक्स, ॲग्रिकल्चरचा सेस कोणताही सेस त्यामध्ये नव्हता, तर अबकारी कर हा उलटपक्षी हा अनुदान स्वरूपामध्ये दिला जात होता. आमची मागणी आहे की पेट्रोल हे 51 रुपये आणि डिझेल जे आहे हे 41 रुपयानुसार हे स्वस्त करावं. आणि ह्या देश पातळीवरचा पैसे लुटण्याचा जो कार्यक्रम चालू आहे, तसाच अकोला महानगरपालिकेमध्ये टॅक्स हे विचित्र अवास्तव स्वरूपाचे वाढवले आणि टॅक्सच्या नंतर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत स्थानिक काँग्रेसचे तात्कालीन नगरसेवक गेले असताना न्यायालयाने दिलेल्या निर्देशाला बाजूला ठेवत इथे हा जजिया कर जसा लावतात तसा जजिया कर या अकोला महानगरपालिकेने लोकांवर लावलेला आहे. आम्ही त्या संदर्भामध्ये देखील त्याचा घटनेचा निषेध करत असताना हा टॅक्स कमी करावा आणि कोर्टाच्या निर्देशानुसार आणि काँग्रेसच्या मागणीनुसार करावा, हा देखील आजच्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं मुद्दा आपल्याला सांगायचा आहे.
सपकाळ सर, काँग्रेसने वारंवार मागणी केल्यानंतरही निवडणूक आयोगाने मतदार याद्या तुम्हाला दिल्या नाही. आता त्याच मतदार याद्यांच्या भरोश्यावर परिसरातल्या संस्थांच्या निवडणुका होतील, तर कसं काय बेसुद्धा दिले?
अत्यंत गंभीर बाब या दोन बाबी समोर आल्या आहेत की ईव्हीएमच्या संदर्भामध्ये सातत्याने आंतरराष्ट्रीय गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून आंतरराष्ट्रीय स्तरावर ईव्हीएमच्या बद्दल एक संशय निर्माण होत आहे आणि या संशयातून देशात पुढे फार मोठे संकट निर्माण होऊ शकतात. कारण लोकशाही ही निवडणुकीतून चालते आणि निवडणुकाच जर मॅनेज व्हायला लागल्या, फ्री अँड फेअर इलेक्शन जर झाले नाही तर अराजकतेची स्थिती निर्माण होईल. त्या ईव्हीएमच्या संदर्भात निवडणूक आयोगाने खुलासा केला पाहिजे. किंबहुना ईव्हीएमच्या सोबतच व्हीव्हीपॅट मोजल्या जावेत ही आमची मागणी तशीच प्रलंबित ही निवडणूक आयोगाकडे आहे. दरम्यानच्या काळात आपण जो प्रश्न विचारला तो एकदम दुरुस्त आहे. कारण लोकसभेच्या वेळेस जेवढं मतदान होतं त्यापेक्षा 75 लाख मतदान हे विधानसभेच्या वेळेस वाढलं आणि महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात मतांचा जे अंतर आहे तेही 75 लाख मतांचंच आहे. म्हणजे ही आणलेली मतं, वाढवलेली मतं कुठली, या संदर्भामध्ये अत्यंत शास्त्रशुद्ध स्वरूपाचे निवेदन, आक्षेप, हरकती आणि पिटिशन्स हे निवडणूक आयोगाकडे दाखल केलेले आहेत. निवडणूक आयोगाकडून माहिती घेत असताना माहिती देऊ नये म्हणून निवडणूक आयोगाने त्यांच्या कायद्यात बदल केले. एवढी लफाछपी का करतात? जेव्हा काँग्रेसचं शिष्टमंडळ हे जातं आणि मतदार यादी दुरुस्त करण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी निदर् झालेल्या ज्या अनियमितता आहेत, ज्या घोड चुका आहेत ते निदर्शनास आणून देतं. मात्र निवडणूक आयोगाचे एकही आयुक्त किंवा त्यांचे जनसंपर्क अधिकारी बोलत नाही. उत्तर कोण देतं?
देशाचे गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याचा खुलासा करतात. याचा अर्थ यात गोडबंगाल आहे. या गोडबंगालाच्या अनुषंगानं आम्ही 30 मतदारसंघामध्ये त्याचा पर्दाफाश करण्याच्या अनुषंगानं काँग्रेसने यापूर्वीच एक प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि आता निवडणुकीचा मतदार याद्यांचा कार्यक्रम जेव्हा जाहीर होईल तेव्हा आम्ही याच्यावर तुटून पडणार आहोत आणि फ्री अँड फेअर इलेक्शन होऊ द्यायचे तर मतदार याद्या दुरुस्त झाल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि या संदर्भात आमचे शहर अध्यक्ष आणि ग्रासरूटचा आमचा कार्यकर्ता यांना एक विशेष कार्यक्रम देण्यात आलेला आहे. मात्र हे संकट हे पक्षापुरतं मर्यादित नाही, ते लोकशाहीवर आणि समस्त भारतीय नागरिकांच्या समोर असणारे संकट आहे आणि याला सर्व भारतीय लोकांनी मिळून या संकटाचा सामना केला पाहिजे, हे देखील काँग्रेसचं नम्र निवेदन आहे.
साहब, ये ईवीएम का जो विषय है, ईवीएम का, ये हमेशा आपके नेता आते हैं, राष्ट्रीय स्तर के भी लोग यहाँ आते हैं और हमेशा बोलते हैं संशय है, हमको भ्रम है। साहब, इसके लिए आप लोग ठोस कदम क्या उठा रहे हैं?
ये वीवीपैट, ये कोई पहली बार सवाल आया नहीं. हर बार जब सवाल आते हैं तो अपनी व्यवस्था को अपडेट करना ये हर किसी की जिम्मेदारी होती है और शासन तो उसके लिए बांधिल है. और ईवीएम को लेके जो मुद्दे आ रहे हैं उसका समाधान लोगों का होना चाहिए और कांग्रेस के नहीं आते तो इस पर कांग्रेस का चिंतन भी है. और ईवीएम का मुद्दा जो है अभी जो गरमाया हुआ जो है उसका कारण अमेरिका के गुप्तचर संस्था ने उस पर जो टिप्पणी की उसके लिए अंतर्राष्ट्रीय स्तर पर उछला है. बहुत सारे देशों ने उस पर पाबंदी भी लाई है. हमारे कांग्रेस का जो स्टैंड है तो मशीन हैक नहीं होना चाहिए, इसलिए वीवीपैट लगाया और वोटिंग करते हो आप वीवीपैट देखते हो और वीवीपैट जो है वो गिनना चाहिए. पहले तय हुआ कि 5 मशीनें गिनो और धीरे धीरे उसकी संख्या बढ़ाओ, मगर ये सरकार जो है वो वही कहीं ना कहीं अटकी हुई है, वीवीपैट की गिनती नहीं कर रही है. तो वीवीपैट यदि हम गिनना तो बहुत ईजी है और सरकार ने वो फैसला लेना चाहिए. तो दूध का दूध पानी का, देखो ये मूलभूत एक बुनियादी सवाल है.
सरकार नहीं लेती तो आप क्या करेंगे, ये बोल रहे हैं।
हम क्या कर सकते हैं, अपोजिशन है, नागरिक क्या कर सकता है, अपोजिशन क्या कर सकता है, तो उसका आक्षेप लेना, उस चीज का प्रोसिक्यूशन करना, ये हमारी जिम्मेदारी है. हम सरकार में नहीं है, आवाज उठाना हमारा काम है.
ये आवाज
उसके लिए हाँ तो लगातार ये 30 कॉन्स्टिट्यूंसी में जाके उसको चेक करना हो या निवडणूक इलेक्शन कमीशन को जाके बार बार मिलना हो, इस प्रकार से मुद्दे बाहर लाना हो, ये काम कांग्रेस ही कर रही है ना.
नहीं, महाविकास आघाड़ी मिलके कुछ करेगी क्या?
देखो इंडिया अलायंस का ही आप हिंदी के पत्रकार हो, राष्ट्रीय स्तर पे राहुल जी ने इसको लेकर जो प्रेस कॉन्फ्रेंस की उसमें महाविकास आघाड़ी ही थी. एक तरफ सुप्रिया सुले जी बैठी थी, एक तरफ राउत जी बैठे हुए थे और ये तो सवाल ये तो जाहिर है कि हम साथ में ही कर रहे हैं.
महानगरपालिका
54 रुपये लिटर पेट्रोल झालं.
51.
51. ते कसं आहे प्रकार?
क्रूड ऑइलचं या संदर्भामधली जी नोट आहे ही आपल्याला देता येईल आणि यापूर्वी या संदर्भामध्ये मुंबई या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेतही त्याचं तंत्रशुद्ध, शास्त्रशुद्ध त्याची जी माहिती ही देण्यात आली होती. आजचं जे पेट्रोलचा जो भाव आहे त्याचं असण्याचं कारण काय? तर अबकारी कर 32 रुपये, तो 2 रुपये वाढला. त्यानंतर 18 रुपये. तुम्ही प्रश्न विचारला तर आता उत्तरही माझं ऐकावं असं अपेक्षा आहे माझी. हो. आंख मिलाएंगे तो फिर. हो, तर जेव्हा आपण 140च्या दरम्यान गेलो होतो क्रूड ऑइल, तेव्हा 70 रुपये पेट्रोल होतं. आता जर इतकं खाली जर आलेलं आहे क्रूड ऑइल, तर क्रूड ऑइल आल्यानंतर ते कमी करावं. त्याच्यावरचा जे वाढवलेला जो जिजिया कर जो आहे, तो लमसम जो टॅक्स आहे, तिकडे क्रूड ऑइलचे भाव पडतात, इकडे अबकारी कर वाढवतात. ही लूट आहे आणि ती लूट थांबवावी. आणि हे टॅक्सेशन जेव्हा 1 रुपया काँग्रेसच्या काळात होतं, आता 18 रुपये रोड टॅक्स आहे, रोडचा जो सेस लावला तो आहे, ॲग्रिकल्चर सेस लावला गेला तो आहे, अबकारी कर वाढवला गेला आहे. या सगळ्यांची जेव्हा तुम्ही हे कमी कराल तेव्हा आपसूक पेट्रोल डिझेलचे भाव कमी होतील. शेवटी क्रूड ऑइलशीच निगडीत पेट्रोलचे भाव आहेत. पेट्रोलचे भाव आहेत, टॅक्सशी संबंधित असू शकत नाही. सरसकट जीएसटीत समाविष्ट करा. जीएसटीत केल्यावर काय होईल की आज जे एकूण 60 रुपयाच्या आसपास टॅक्स आहे हे 18 रुपयावरून जातील, 40 रुपये, तर तिथे सरसकट कमी होतील.
महानगर पालिका चुनाव कब तक हो सकते हैं और क्यों डिले हो रहा है? इसको लेकर कांग्रेस का क्या कहना है?
मैंने तो बताया ना कि ये सत्ता सारी उनके अपने जेब में चाहिए और ये सत्ता सेंट्रलाइज रखने के लिए चुनाव नहीं होने दे रहे.
सुप्रीम कोर्टाची याचिका ओबीसीची आहे, त्या संदर्भात त्याच्यात तुम्हाला तुमच्या विरोधी कुठला मामला बोलण्याची
एकूण तिथल्या काही एक सुप्रीम कोर्टात एक निवेदन, एक याचिका नाही, एकूण 54 याचिका आहेत आणि या 54 याचिका टाकून विषय कॉम्प्लिकेटेड केलेला आहे. एक विषय आहे की किती सदस्य पाहिजे. जिल्हा परिषदेमध्ये कमीत कमी 50 सदस्य पाहिजे. जसं वाशिम आहे, अकोला, इथे कमी लोकसंख्या आहे, पुण्याची जास्ती आहे आणि जास्तीत जास्ती 75 पाहिजे. तर या सरकारनी घोळ घालत असताना 75चा जो आकडा आहे हा 95 करा सांगितलं आणि प्रतिनिधित्व वाढवा म्हणून एक कॉम्प्लिकेशन केलेली आहे. एका प्रभागात एकाने लढायचं का चारने लढायचं, ती एक कॉम्प्लिकेशन केलेली आहे. ओबीसीच्या संदर्भात एक कॉम्प्लिकेशन केलेली आहे. त्यामुळे रिझर्वेशन, रिप्रेझेंटेशन या दोनच्या अनुषंगाने या याचिका ठेवून हा 54 याचिकांनी हा कॉम्प्लिकेटेड केलेला आहे. सरकार एका याचिकेची माहिती देतो, दुसऱ्याची देत नाही, एकत्रित करा, त्यामुळे हा घोळ घातलेला आहे. हा एकटा ओबीसी आरक्षणापुरता मुद्दा मर्यादित नाही, तर ओबीसीच्या नंतर एका वॉर्डातून किती, एका जिल्ह्यात किती, हा असा गोंधळ या सरकारने घालून ठेवलेला आहे हेतू पुरस्कार.
पक्षाचे गटनेते विजय वडेट्टीवार त्यांनी दीनानाथ मंगेशकरमध्ये जी घटना झाली.
ते आरोप केले मंगेशकर कुटुंबावर, खास करून लता मंगेशकरांचं नाव घेऊन ते आरोप केलेले आहे. की पक्षाचं मत आहे की त्यांचं वैयक्तिक मत आहे त्यांनी केलेले आरोप आहे?
मंगेशकर परिवार हे महाराष्ट्राचं, भारताचं एक भूषण आहे. त्यांच्यावर सर्वच लोकांनी, सर्वच काळातील सरकारने त्यांचा आदर केलेला आहे, सन्मान केलेला आहे, सांस्कृतिक योगदान मान्य केलं आहे. आणि सदरू दवाखाना बांधत असताना सर्वच पक्षांनी, सर्वच सरकारने त्यांना मदत केली आहे. नेहरूजींनी ये मेरे वतन के लोको कवी प्रदीपचं गीत गायल्यानंतर, लतादींनी गायल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांनी लताजींना त्याच वेळेस त्या ठिकाणी बोलून सन्मानित केलं. तेव्हापासून तर जमीन देण्यापासून दवाखाना सुरू पर्यंत सर्व हे केलेलं आहे. मी भिसे परिवाराच्या कुटुंबाची भेट घेऊन आलो. 5.5 तास एक मातृत्वासाठी आसुसलेली महिला, तिच्याशी केलेली वर्तणूक, तिच्या परिवाराशी केलेली वर्तणूक, तिचा त्यांचं होत असणारा रक्तस्राव, यातून झालेला बळी, हा सर्व हृदयद्रावक आहे. आणि या हृदयद्रावकमध्ये त्या दवाखान्याची पहिली घटना नाही. पैशासाठी अडवल्या जातं अशा तक्रारी सातत्याने त्या ठिकाणी येत आहेत. धर्मदाय दवाखाना असताना मोफत उपचार अभिप्रेत आहे, ते कोणालाही होत नाही आहे. मोठ्या प्रमाणावर आर्थिक अनियमितता आहे. आणि असं असताना जे डॉक्टर घैसास आहे यांची बाजू घेत असताना ते केळकर तिथले जे डीन आहेत ते म्हणतात राहुल केतू त्यांच्या डोक्यात आले आणि म्हणून त्यांनी 10 लाख मागितले. इतकं बेजबाबदार विधान डीन देत आहे. त्याचे CCTV जप्त करावेत, त्याचा CDR जो आहे त्या भिसे जे आहेत त्या मृत महिलेचे पती की फोन लावले, कोण लावले, फोन का नाही उचलले आणि गुन्हे दाखल व्हावेत. ते गुन्हेही दाखल करत नाही, सरकार त्यांची पाठराखण करते. आणि मंगेशकर परिवाराला चांगलं काम करण्याकरता त्या ठिकाणी दिलेली सर्वच पक्षांनी त्या ठिकाणी केलेली मदत जी आहे, किंबहुना काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी केलेली जी मदत आहे त्यातून उभा दवाखाना तो राहिला. त्यामुळे मत कोणतं असेल काय असेल त्यापेक्षा प्रासंगिक काय आहे, त्या प्रासंगिकमध्ये मंगेशकर परिवाराची चुप्पी ही फार कर्कश आहे. त्या संदर्भात माफी मागत नाही. त्या भिसे परिवाराच्या सांत्वनाकरता मंगेशकर परिवारातील कोणीही गेलेलं नाही, तिथले खासदार मंत्री आहेत तेही गेलेले नाहीत. आणि मंगेशकर परिवार माफी मागत नाही, चौकशीवर म्हणत नाही, अनियमितता दूर करू म्हणत नाही, काहीही बोलत नाही. त्यामुळे त्यांची या संदर्भातली जी चुप्पी आहे ही फारच कर्कश आहे, ही अमानुष आहे. मी ही टिप्पणी यावर करेन.
सपकाळ साहेब, महाराष्ट्रामध्ये एवढ्या सगळ्या चुकीच्या घटना घडून राहिल्या, खून, बलात्कार, मारामाऱ्या, कोलटकर, मंगेशकर, एवढ्या सगळ्या घटना घडल्या, पण सरकारला घेरण्यासाठी काँग्रेस कमी पडत आहे असं तुम्हाला?
सरकारला घेरत असताना प्रत्येक मुद्दा हा उपस्थित करणं,
कांग्रेस में उठाया अपन ने विषय.
सभागृह जे लोकशाहीचा मार्ग आहे त्या ठिकाणी आवाज दाबण्याचा काम होतो. आणि या प्रत्येक मुद्द्याला भिसे परिवाराच्या घरी जाणं असो, मस्साजोग येथून काढणारी पदयात्रा असो, या सगळ्यांमध्ये काँग्रेस जी आहे ते रस्त्यावर उतरून हा आवाज उठवत आहे. आज हे सर्व मुद्दे जे काढतात आहे ही केवळ काँग्रेस काढते हे मी सविनय आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
राज्याची नवीन कार्यकारिणी कधीपर्यंत?
होईल, प्रक्रिया सुरू आहे, लवकरच होईल.
सर, भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी.
बांगलादेशी संदर्भात एक मुद्दा उचलला होता. त्याच्यात बाळापूर, अकोला आणि पातूर या ठिकाणी सुद्धा पोलीस कंप्लेंट झालेल्या आहेत. त्या संदर्भात काँग्रेसची भूमिका काय?
कांग्रेस ने क्या खुलासा नहीं किया?
त्या संदर्भामध्ये काही 3-4 लोक असे आहेत की त्यांना महाराष्ट्राचं वातावरण खराब करायचं. किरीट सोमय्या त्यातलंच एक पात्र आहे, त्यामुळे त्यांना जास्ती गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही आणि त्यांना ही तेढ निर्माण करणं किंवा लक्ष विचलित करणं हे त्यांचं काम आहे. अत्यंत गंभीर मुद्दे आहेत, त्या गंभीर मुद्द्यावरून त्यांचं लक्ष विचलित करण्याकरता ते कुठे कुठे जातात आणि वेगवेगळं बरळत असतात. आली लहर केला कहर ही त्यांची प्रवृत्ती आहे.
सर, रॉबर्ट वाड्रा से ईडी इंक्वायरी करें मतलब?
नाही, या संदर्भात मला काही माहिती नाही आहे.
चलो हो गया काम के
नाही, माहिती नाही. ईडीची जी रेड आहे, ईडी पोलीस ही कशा पद्धतीने वापरल्या जात आहे हे आपण सगळेजण दुर्दैवाने बघत आहोत. त्यामुळे पहिले जो जुलमी सरकार जो होतं त्या ज्या पद्धतीने वागत होतं त्याच पद्धतीने सरकार वागत आहे. आम्ही जे म्हटलं की फडणवीस सरकार आणि मोदी सरकार याची जी तुलना आम्ही काही क्रूर पद्धतीशी केली त्याचं कारणच ते होतं. ठीक आहे, लास्ट क्वेश्चन.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात विनायक बिडवलकर नावाच्या एक कागेच्या हत्याकांडाची हत्या उघड झालेली आहे आणि त्याला मारणारे आका जे आहे ते सत्ताधारी पक्षाशी संबंधित असल्याचा आरोप जो आहे तो
तिथे आतापर्यंत 27 अशा प्रकारचे मर्डर झालेले आहेत. मी त्या जिल्ह्यामध्ये जाऊन आलो आणि त्या जिल्ह्यामधल्या येणाऱ्या काळात या सर्व गोष्टींच्या अनुषंगानं आम्ही त्याही ठिकाणी संघर्षाची भूमिका आमची राहणार आहे.
तो आका जो आहे वैभव नायकांनी सांगितलं, त्या आका विरोधात काही भूमिका घेणार आहे का काँग्रेस?
नाही, आहेच ना, आका जे आहे, आका असो का बोका असो, जे चूक आहे त्याला आम्ही चूक म्हणणारच आहे.
सर, दिग्विजय सिंह ने बयान दिया है कि मस्जिदों के सामने से रैली निकालने के लिए परमिशन की क्या जरूरत है?
उनका पूरा बयान मुझे पता नहीं, बयान को जांच के बात करना उस पर ठीक रहेगा.
बटी दादा, आपण तुमचं एकंदरीत आतापर्यंत व्यक्तिमत्व जे आहे ते तुम्ही पारदर्शकता या गोष्टीला खूप जास्त हे करता.
ठीक.
तुम्ही ज्या सभागृहात बसलेले आहे, काँग्रेसचं जिल्हा मुख्यालय आहे, इतकी मोठी जागा असताना तिथलं म्हणजे कलरिंग जर सोडली तर याचा आतापर्यंत मेंटेनन्स करण्यात आलेला नाही. तिथं वर्षभरातले जवळ 7 ते 8 महिने इथं काहीतरी भाड्यानं दिलेले असते. एवढा जर पैसा येत असेल तर याची दुरावस्था काय आहे आणि तो पैसा जातो कुठं जातो, नेमका त्याचा विनियोग काय होतो, किती पैसा खर्च झाला, हा तुम्ही जनतेला देणार आहात का?
नाही, या संदर्भात एक पारदर्शक धोरण ठरवण्याच्या अनुषंगानं PCC पातळीवर, प्रदेश काँग्रेस कमिटी पातळीवर एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. ती समिती या ठिकाणी लवकरच बैठक घेऊन या संदर्भात एक शिस्तबद्ध काय काय असू शकतं या अनुषंगानं त्याचा ते आढावा घेईल आणि जनतेपर्यंत मागणी आली तर तेही करता येईल. मात्र प्रदेश पातळीवर दर महिन्याला याचे हिशोब महाराष्ट्रभरातल्या सर्व त्याच्यात आले पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही कार्यरत आहोत. Thank you.
Sir, उद्या आपण नागपूरला जाणार आहात, सद्भावना रॅली. हिंसा त्या ठिकाणी झालेली आहे ज्या भागात, त्या भागातही तुम्ही जाणार आहात?
त्या ठिकाणी जो आमचा मार्ग आहे शिवाजी महाराज पुतळ्याच्या परिसरामध्ये, त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना अभिवादन करू. तत्पूर्वी आम्ही टेकडी गणपती, ताज दरबार, त्यानंतर दीक्षाभूमी आदी इत्यादी ठिकाणी जाऊन आम्ही तिथून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ती आमची शांती मार्च आहे ती आम्ही सुरू करणार आहोत. आणि आमचा हेतू शांततेचा असल्यामुळे जसं बीडला घटनेला आम्ही मस्साजोग इथूनच जाऊन संतोष देशमुख यांच्या घरापासूनच सुरुवात केली होती. आमचा हेतू हा राजकारणाच्या पलीकडचा आहे, सद्भावनेचा आहे, शांततेचा आहे. त्यामुळे कुठलाही तणाव, कुठलाही विचित्र आणि कुठलीही कॉन्ट्रावर्सी नाही. त्यामुळे हा संदेशात्मक आहे. त्यामुळे पूर्ण जो परिसरात जिथे दंगल झाली त्या ठिकाणून आमची पदयात्रा जाणार आहे.
चंद्रकांत पाटलांनी एक वक्तव्य केलं आहे, उद्धव ठाकरे सत्तेत जाण्यासाठी इच्छुक आहे, मात्र त्यांना कुणी विचारत नाही आहे. आघाडीत काही बिघाडी आहे का?
चंद्रकांत दादा पाटलांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू सांगितलं होतं, का केली नाही या संदर्भात बोलावं. त्यांनी 1,500 रुपये वरून 2100 रुपये करणार होतं, त्याबद्दल काय केलं ते सांगावं. आणि त्यांच्या सरकारचे दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने त्यांनी बोलावं. आता त्यांना 238 का 39 आमदार त्यांच्याजवळ आहे, एवढी मोठी मेजॉरिटी असताना अजूनही त्यांना पुढे प्रोजेक्ट टायगर करण्यासारखी जर आवश्यकता वाटत असेल तर हे दुर्दैव आहे.
1500 ते 500 करणार अशी बातमी आहे.
चला बघू आपण सर्व यांचा
एवढ्या
नहीं नहीं, बस
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रभारी तथा AI सचिव
धन्यवाद त्यांच्या.
सबको धन्यवाद.
AICC सचिव कुणालजी चौधरी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे मी शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे एवढ्या प्रचंड उन्हामध्ये सर्व पत्रकार महोदय, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या ठिकाणी आले म्हणून मी त्यांचे या ठिकाणी खरोखर आभार मानतो.
धन्यवाद.
पत्रकार बंधूंना विनंती करतो की त्यांनी थंड पेय घेतल्याशिवाय जाऊ नये. यानंतर आपण प्रदेश अध्यक्षांची भेट घेऊ शकतो. धन्यवाद.
तुम्हारा है काँग्रेस की प्रॉपर्टी.
ते मी NDTVचा आहे.
हो.
ते तुम्ही ट्विट केलं काकापुरता आणि आजीचं आणि लाडक्या बहिणीचं, त्यावर टीका करण्यात एक सर बोलले तुमच्याशी ऑफिसमध्ये.
हो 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 म्हणजे ट्विट वाचून घेतो एकदा पुन्हा.
आप इधर आ जाओ, देखिए. अरे आप आओ, आप आओ यहाँ पे. आप देखो.